कॅबिनेट मंत्री उदय सामंत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली. छावा चित्रपटाबाबत तुम्ही कालच म्हटलं होतं की दिग्दर्शकांना तशा सूचना दिल्या आहेत, पण आज पुन्हा एकदा तो विषय चर्चेत आलेला आहे.
नाही, दिग्दर्शकांना मी सूचना दिलेल्या नव्हती, मी विनंती केली होती. पहिले दिग्दर्शकांचं आणि निर्मात्याचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की दोनशे कोटी रुपये खर्च करून छत्रपती संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर जो त्यांनी चित्रपट काढलेला आहे हा आम्हाला सगळ्यांना अभिमानास्पद आहे. कारण त्यांचं व्यक्तिमत्व हे साता समुद्रापलीकडे आता जाणार आहे. विश्वामध्ये हा चित्रपट हिंदी असल्यामुळे प्रदर्शित होणार आहे. परंतु जे काही लोकांनी आक्षेप घेतलेले होते की लेझिम खेळताना संभाजी महाराजांचा जो काही डान्स सीन आहे तो डिलीट करावा, तो काल्पनिक आहे, ही भूमिका उदयनराजेंनी आणि संभाजीराजेंनी मांडलेली होती. आज राजसाहेबांबरोबर ते देखील त्यांची मीटिंग झालेली आहे. आमची देखील मागणी ती होती आणि त्याच्यावर मी मनापासून स्वागत करतो दिग्दर्शकांचं की त्यांनी ती मागणी मान्य केली आणि तो लेझिम खेळणारा सीन डिलीट करण्याचा निर्णय घेतला.
पण आता चर्चा सुरू झाली आहे की क्रेडिट वॉर कुठेतरी सुरू झालंय का, श्रेयवादाचं राजकारण?
छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये क्रेडिट घेण्याचं काही कारण नाही. मी जे ट्विट केलं होतं, मी माझ्यापासून सुरुवात करतो की सर्वसामान्य छत्रपती संभाजी महाराजांचा चाहता म्हणून त्यांना दैवत मानत असल्यामुळे मी जे ट्विट केलेलं आहे त्याच्यामुळे मला कोणी श्रेय नाही दिले तरी चालेल. जी जनसामान्यांची भावना होती ती मान्य झालेली आहे, याबद्दल मला समाधान आहे. त्या कॉम्पिटिशनमध्ये मी नाही.
नक्कीच. एक महत्त्वाचा प्रश्न आहे, संजय राऊतांनी आज पुन्हा एकदा वक्तव्य केलं की एकनाथ शिंदे यांचा जसा पक्ष फोडला तसा नितीश कुमार यांचा देखील फोडला जाईल, चंद्रबाबू नायडूंचा पण फोडला जाईल, भाजपला पक्ष फोडण्याची चटक लागली.
दादासाहेब इथे आहेत. आम्ही दोघांनी मिळून आता असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही आता सकाळी नऊ वाजल्यापासून जनता दरबारमध्ये बसणार आहोत. त्याच्यामुळे कदाचित उद्यापासून बाकीच्यांच्या अगोदर आमची ब्रेकिंग आपल्याला मिळेल.
नक्कीच. एक महत्त्वाचा प्रश्न असा पण आहे की पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो अजून पण सुटलेला नाही आहे आणि ज्या पद्धतीनं कुरघोडा सुरू आहे विशेष करून रायगडबाबत,
कुरगोड्या हा शब्दाशी मी सहमत नाही. दादासाहेब भुसे हे आमचे सगळ्यांचे सिनियर मंत्री आहेत. त्यांनी घेतलेली भूमिका ही आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. त्यांनी परवाच सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी एकनाथ शिंदे साहेब चर्चा करतील आणि त्याच्यानंतर ते निर्णय घेतील. आता रायगडचा जो भाग आहे ते रायगडच्या तिन्ही म्हणजे एक मंत्री आणि दोन आमदारांच्या भावना ज्या आहेत त्या विधानसभेपासून काही थोड्या कलुषित झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये देखील तिन्ही नेते योग्य तो निर्णय घेतील.
धाराशिवबद्दल काय म्हणणार? कारण तिकडे तानाजी सावंत यांचं जे वक्तव्य, प्रताप सरनाईक म्हणतात की खुर्ची परमनंट नसते, कुणी फेविकॉलला चिपकून राहत नाही.
मला असं वाटतं की बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांचे प्रश्न हे सुटलेले आहेत. नाशिक आणि रायगडचाच गुंता आहे, तो लवकरात लवकर सुटेल.
मित्र संजय राऊत म्हणतायत की नवीन लवकरच उदय होणार आहे शिवसेनेमध्ये, एक नवीन उदय होणार आहे, तिसरा उपमुख्यमंत्री होणार.
ते दहा दिवसापूर्वी झालं हो. दहा नाही, मला असं वाटतं की त्या सगळ्या स्टेटमेंटवर सारखं सारखं मी आता प्रतिउत्तर देणं म्हणजे आता माझा कमीपणा झाला असं मला वाटतं.
आज पुन्हा म्हणाले.
मुद्दा असा आहे की आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर जीवापाड प्रेम करतो, त्याच्यामुळे असले बालिश लावालावीचे धंदे करून आमच्या संघटनेमध्ये किंवा आमच्या संबंधांमध्ये कुठं वितुष्ट येईल असं जर कोणाला वाटत असेल तर तो राजकीय बालिशपणा आहे, हे ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की मला माझ्या मर्यादा माहिती आहेत, त्याच्यामुळं उगाचच माझ्याबद्दल बदनामीकारक जर कोण बोलत असतील तर ते फार चुकीचं आहे आणि त्यांना मी वारंवार उत्तर दिलेलं आहे. ज्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सलग तीनदा डावोसला जाण्याची उद्योगमंत्री म्हणून व्यवस्था केली, उद्योगमंत्री बनवलं, त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये वितुष्ट आणण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल ते कदापि शक्य नाही, ते राजकीय बालिश आहे.
तुम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं असं वाटतं कधी तुम्हाला?
नाही, असू दे ना, मला टार्गेट करून बोलणाऱ्यांना जर चांग शांत झोप लागत असेल झोपेची गोळी घेतल्याशिवाय तर मला आनंद आहे ना, माझ्यावर त्यांनी बोलत राहावं.
हुसेन दलवाईंचं जे वक्तव्य कुंभमेळ्याबद्दल, त्याच्याबद्दल काय सांगा?
कुंभमेळ्याच्या बाबतीमधलं हुसेन दलवाईंचं जे वक्तव्य आहे ते प्रचंड हास्यास्पद हास्यास्पद आहे. लाखो सं साधू संत त्या ठिकाणी आलेले आहेत, ज्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान आणि गर्व आहे. तिथली व्यवस्था जी आहे ती तिथले मुख्यमंत्री योगी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं झाली, ही जनता देखील सांगते. त्याच्यामुळं हुसेन दलवाईंच्या सर्टिफिकेटची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. पण एखाद्या चांगल्या कार्यक्रमामध्ये कायमस्वरूपी कास्टिझम करणं हे देखील योग्य नाही. त्याच्यामुळे हुसेन दलवाई हे मंत्री देखील होते, हुसेन दलवाई हे एम पी देखील होते, त्यांनी हा विचार केला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आहे, सैफ अली खान प्रकरणी ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास केला, अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात.
मुंबई पोलीसवर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. मुंबई पोलीस ही विश्वातली अतिशय चांगली पोलीस आहे, महाराष्ट्र पोलीस ही सगळ्यात चांगली पोलीस आहे. त्यामुळे त्यांच्यावर आक्षेप घेणं हे चुकीचं आहे. जे आक्षेप घेतात ते मला असं वाटतं कमकुवत आहेत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन अमित शिगवणसह गिरीश गायकवाड, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.